नमस्कार, मी दीपाली राऊत पुरंदर एक्सप्रेसमध्ये आपले स्वागत करीत आहे. लांडगे आळी ते दळवी डॉक्टर रस्त्याच्या कामाचा भूमिपूजन समारंभ आमदार विजय शिवतारे यांच्या उपस्थितीत वामनतात्या जगताप यांच्या हस्ते करण्यात आला. सासवड येथे महायुतीच्या वतीने नगरपालिका प्रचाराचा शुभारंभ. सासवड शहरातील गल्लीबोळातील रस्ते खूपच खराब झाल्याच्या तक्रारी पूर्वी माझ्याकडे आल्या होत्या, म्हणून या रस्त्यांच्या दुरुस्तीसाठी माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून प्रत्येक रस्त्याला दहा लाख याप्रमाणे बारा रस्त्यांना प्रत्येकी दहा लाख रुपये याप्रमाणे निधी मंजूर करून आणला आहे. या निधीतील आज लांडगे आळी रस्त्याच्या कामाचा शुभारंभ आज येथे होत असल्याचे आमदार विजय शिवतारे यांनी सांगितले. यावेळी अंकुर शिवरकर, दादा थोपटे, हरिभाऊ लोळे, डॉक्टर राजेश दळवी, सचिनदादा भोंगळे, मंदार गिरमे, अतुल जगताप, राजू शिंदे, धनंजय म्हेत्रे, बिट्टू माने, उमेश जगताप, राजू टकले, संदीप जगताप, दीपक लांडगे, बबन शिवरकर, अक्षय कामथे, अजित चौखंडे, प्रकाश जगताप, मंगेश भिंताडे, मिलिंद इनामके, तेजस राऊत, अविनाश बडदे, रुपेश वडणे, श्री जाधव, ओमकार जगताप, अनुज शिवरकर, शिवतेज काळे, स्वप्नील गायकवाड, नीता सुभागडे, प्रीती जगताप, रोहित ताम्हाणे, अक्षराज जगताप, प्रकाश जगताप, सागर लांडगे, ओंकार लांडगे आदी उपस्थित होते.
त्यांच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी आम्ही सर्वांनी सांगितल्याप्रमाणे सूचनेप्रमाणे बापूंनी या ठिकाणी निधी टाकला आहे. साडेआठ कोटी निधी हा अतिशय मोठा निधी आहे आणि मला सांगायला आनंद होतोय की सासवड नगरपालिकेचं बजेट एकशे पासष्ट कोटीचं असताना आपल्या डाव्या बाजूला बघा सासवड नगरपालिकेच्या रस्त्याची आणि ड्रेनेज लाईनची पाण्याची काय अवस्था आहे. अशा प्रकारच्या सर्व कामांच्या बाबतीत बापूंनी कटाक्षाने लक्ष घालून आम्हा सर्व सहकाऱ्यांना या ठिकाणी लक्ष देण्याचं आश्वासन दिल्याप्रमाणे आता दादांनी सांगितल्याप्रमाणे जसे बोले तसं चाले त्याची वंदावही पावले या उक्तीप्रमाणे बापूंनी या ठिकाणी सासवड नगरपालिकेला आम्हाला सर्वांना सहकार्य करण्याच्या दृष्टिकोनातून आज एक कामाचं उद्घाटन करून या ठिकाणी शुभारंभ केला आहे. बापू, मी तुम्हाला सर्वांच्या वतीने या ठिकाणी सासवड नगरपालिकेच्या सर्व नागरिकांच्या वतीने या ठिकाणी विनंती करतो की चार पाच महिन्यामध्ये या ठिकाणी नगरपालिकेच्या इलेक्शन येऊ घातलेत आणि आपण या तालुक्याचे लोकप्रतिनिधी आहात. आमची सर्वांची इच्छा आहे की आपण जसा तालुक्याचा विकास या ठिकाणी विकासाची गौडदौड या ठिकाणी चालू आहे, त्याचप्रमाणे सासवड नगरपालिकेमध्ये सुद्धा लोकांच्या आपल्याकडनं खूप अपेक्षा आहेत आणि आम्हा सर्व सहकाऱ्यांना सुद्धा तुमच्याकडनं खूप अपेक्षा आहेत आणि त्याच्यासाठी आपण स्वतः थोडंसं व्यक्तिशः लक्ष घालून सर्व कार्यकर्त्यांची एक मिटिंग घेऊन मग यामध्ये महायुतीचे राष्ट्रवादी काँग्रेस असेल, भाजपा असेल, शिवसेना एकनाथ शिंदे गट असेल, आपण सर्वच या ठिकाणी एकत्रित महायुतीच्या माध्यमातून आमचं सर्वांचं नेतृत्व करत असताना आम्हाला सर्वांना सहकार्य करून नगरपालिकेमधील विविध विकास कामांच्या माध्यमातून सासवड नगरपालिकेचा जास्तीत जास्त विकास होऊन आपल्या सासवड नगरपालिकेला महायुतीचे उमेदवार आणि सासवड महानगरपालिकेमध्ये या ठिकाणी महायुतीचा नगराध्यक्ष व संपूर्ण बॉडी कशी येईल या दृष्टीने आपण नियोजन करावं. त्यासाठी आम्ही सर्व कार्यकर्ते रात्रीचा दिवस करू, आपल्या आदेशाचं पालन करून या ठिकाणी आम्ही सर्वजण एकजुटीने काम करू अशी ग्वाही देतो. या ठिकाणी लांडगाळीच्या कामाचं भूमिपूजन प्राथमिक स्वरूपामध्ये झालेलं आहे. बाकीचे काम कार्यक्रमांचं उद्घाटन या ठिकाणी ममताताई आलेले आहेत, त्यांच्या शुभ हस्ते आम्ही करून घेऊ. आणि या ठिकाणी बापूंनी आपल्याला वेळ दिला त्याबद्दल बापूंचं परत एकदा सगळ्यांच्या वतीने आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
अंतर्गत तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे यांनी सासवड नगरपालिकेसाठी साडेआठ कोटी रुपयाचा म्हणजेच दहा दहा लाखाचे पंच्याऐंशी छोटे मोठे गल्लीतले रोड ते खूप अत्यावस्थ वे वाईट अवस्थेत आहेत ते करण्यासाठीचा दिला होता. त्याचा या कामाचा शुभारंभ आज होतोय, त्याचं भूमिपूजन झालं असं मी प्रथमतः जाहीर करतो. या कार्यक्रमाला उपस्थित असणारे राष्ट्रवादीचे नेते माझे सहकारी मित्र वामन तात्या जगताप, हरिभाऊ लोळे, डॉक्टर दळवी, दादा उमेश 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 भैया, मंगेश भिंताडे, अविनाश, प्रकाश बापू, अंकुर शिवर, तेजस राऊत, सर्वच अर्थराज जगताप, उपस्थित सर्वच बंधू आणि भगिनींनो, मला आनंद होतोय की मी मनात आणलं तर काय करू शकतो हे सर्वांनाच माहीत आहे. पण आता जेव्हा मी गल्ल्यात फिरत होतो, पंच्याऐंशी रोडचं तर काम दहा दहा लाखाचं केलेलंच आहे, पण तुम्ही खाली पापडी वस्ती, धमाळवाडी, गंगानगर या सगळ्या अशाच गल्ल्या असणारे रोड पाहिलेस तात्या मी तिथे टोटल एकोणसत्तर कोटी रुपये खर्च करून सगळ्या गल्ल्या ड्रेनेज लाईन टाकल्या आणि कॉन्क्रीटचे रोड केले. चालता येत नव्हतं त्या गल्ल्यामध्ये, एवढी लोकवस्ती, दीड लाख लोकवस्ती. मी आज जाहीर करतो इथे एकही सासवडमधली गल्ली आता अशी चिखल बिखल राहणार नाही. सगळ्याच्या सगळ्या गल्ल्या आपण कॉन्क्रीट करू. अजून दहा वीस कोटी लागतील ते सगळे मागून घेऊ आणि काही अडचण येणार नाही. आपल्या सर्वांना माहिती आहे की सासवडचं बजेट आहे एकशे ऐंशी कोटीचं. आता या बजेटमधून जर पाणी पुरवठ्याची लाईन करायची म्हटलं तर पंधरा वर्ष सुद्धा होणार नाही. पण एकशे त्रेचाळीस कोटी रुपये मी एकनाथराव शिंदेच्या माध्यमातून पाणी पुरवठा योजनेसाठी मिळवले, टेंडर झालं, ऑर्डर झाली आणि त्याचं टाकी बनवायचं वीर धरणामधलं काम सुरू झालंय.
कार्यक्रमात
दीड वर्षाच्या आत हे पाणी येईल आणि दररोज पाणी सासवडला कसं येईल, भले दीड तास दोन तास पण दररोजचं पाणी देईल, अशा पद्धतीचं संपूर्ण नवीन योजना केली आहे.
कार्यक्रमात
जेजुरीला अठ्ठ्याहत्तर कोटी देऊन ती योजना केली आहे. पुढच्या एक दहा पंधरा दिवसामध्ये माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असं सर्वांनाच आपण बोलावू आणि मोठा एक कार्य, दोन कार्यक्रम मोठे घ्यायचे आहेत की जेजुरीमध्ये जेजुरीचा पाणी पुरवठा योजना आणि जेजुरीचं देवस्थानचा जो विकास आराखडा आहे ते एकशे नऊ कोटी रुपये मी आणून दिले, तीनशे शेहेचाळीस कोटी आणले, त्यातले एकशे नऊ मिळाले. ते एकशे नऊ कोटीचा एक महत्वाचा कॉन्क्रीटचा,
दगडकामात
दगडाचा आणि कॉन्क्रीटचा दहा कोटीचा रस्ता आहे, साडे दहा कोटीचा, त्याचं एक भूमिपूजन आणि हे पाणी पुरवठ्याचं भूमिपूजन एकत्रितपणे आपण ते सगळं करू.
निवास पाच
निश्चितपणे आता कधी कोणी विचार केला होता का की जेजुरी देवस्थानला तीनशे शेहेचाळीस कोटी मिळू शकतात? आपण गल्लीतच फक्त खेळत होतो. बाहेरून पैसे आणल्याशिवाय जोपर्यंत घरपट्टी आणि याच्यावर शहराचा विकास, पायाभूत सुविधा मोठ्या होऊ शकत नाही. गेल्या वेळेस मी सदुसष्ट कोटी मी मंत्री असताना गटर लाईनसाठी दिले, छत्तीस कोटी एकाच दिवशी, त्या ज्या दिवशी जी आर केला त्याच दिवशी ते छत्तीस कोटी वर्ग केले. पण दुर्दैवाने आजही ती योजना पूर्ण नाही, अजून वीस कोटी लागतील असं काहीतरी सांगितलं जातं. त्यामुळे अशा प्रकारचं काम होणार नाही. सगळे बाहेरचे मोठे पैसे असून झोपडपट्टी पुनर्वसन असेल, अनेक गोष्टी आपण आता त्या करू. सासवडचा चेहरा मोहरा पाच वर्षात मी बदलून टाकला. जसं तालुक्याला जी अवस्था होती आता सगळे जातो, रोड्स, पाणी सगळं झालंय, तशाच पद्धतीने महत्वाचं सासवडचं शहर आहे, बाजूला तीन किलोमीटर आता एअरपोर्ट येत आहे. आणि म्हणून आजच मी आता टाईप करून आलेलो आहे तिकडे सांगून, सासवड शहरासाठी एक समिती महायुतीची प्रमुख दहा लोकांची, दहा बारा लोक, ते अंदाज घेतील, याद्या चेक करतील, मेलेल्या माणसांची नावं काढतील, डुप्लिकेट नावं आहेत ज्याच्या जीवावर लिहिलं जातं ते काढून टाकतील, दुबार नावं असतील ती काढून टाकायची. त्याच्यानंतर नीट अभ्यास करून कुठे काय, कुठच्या एरियात काय प्रॉब्लेम आहे, इलेक्शन होण्याच्या अगोदर कामं करून टाकायची काय तात्या. त्यामुळे आपण निवडून दिल्यावर आम्हाला तुम्ही काय द्याल त्याच्या अगोदरच आम्ही आम्ही पुरावा देऊ की बाबा हे आहे, इतक्या ताकदीने आम्ही केले. आणि म्हणून निश्चितपणे चांगलं काम होईल. उमेदवार कोण कोण असू शकतील, काय करतील, ही समिती ते काम करेल. मी आजच डॉक्टर तुमचंही नाव आहे, दहा पंधरा लोकांचं ताई आहे त्याच्यामध्ये, आणि सगळ्यांनी एकत्र बसून भाजप, सेना आणि राष्ट्रवादी तिघांनी एक दिलाने काम केलं. आपल्याला कोणी हरू शकत नाही. शंभर टक्के जीत आपली होईल, नगराध्यक्ष आपला होईल.
माझं स्वप्न आहे की मी संपूर्ण पुरंदर हवेलीमध्ये विकास करू शकलो, पण त्या मानाने इथे सत्ता नसल्यामुळे काही करता आलं नाही. आणि म्हणून देवाची होळी फुरसुंगी तर वन साईड आपली येणार आहे, ही येईल आणि जेजुरी सुद्धा येईल. म्हणून सगळ्यांनी कामाला लागा. ज्याचं त्याचं एक करिअर घडवण्याचं एक आहे. ही निवडणूक कार्यकर्त्याची निवडणूक आहे, त्यांना मोठं करण्याची निवडणूक. महिलांकडे मी बघतो पन्नास टक्के महिला आहेत बरं का. त्याच्यामुळे ज्यांना ज्यांना इंटरेस्ट आहे ना, अंकुरशी जरा बोला बोललं पाहिजे. सुशिक्षित महिला आहेत काय, पन्नास टक्के महिला आहेत. ऐन वेळेस मग ह्याच्या बायकोला उभं कर त्याच्या, असं नाही. काम करणाऱ्या महिला ज्यात थोडं बहुत ज्यांची इंटरेस्ट आहे, ज्यांना काम करायची इच्छा आहे, अशा महिलांना आपण संधी देऊ. निश्चितपणे एक चांगली सुरुवात. आजच सासवड नगरपालिकेच्या प्रचाराची सुरुवात गणपती बाप्पाच्या दर्शनाने, तुकाई मातेच्या दर्शनाने झाली. मी आता दर्शन घेताना ते डिक्लेअर केलं देवाला की बाबा आता ते नगरपालिका दे लोकांच्या हितासाठी दे, माझ्या स्वार्थासाठी नाही, पण लोकांच्या हितासाठी दे. ह्या एकदम चेहरा मोहरा मी बदलून टाकेन. झोपडपट्टी असतील, पुनर्विकास, आता हे सासवडचं पोलीस कॉलनी पुनर्बांधणी असेल, भाजी मंडई असतील, तिकडे आपण आता अडीच एकर ती झाली ऑर्डर, अडीच एकर जागा मिळाली आपल्याला. दिव्या आयटीआयच्या बाजूला मार्केट मार्केट कमिटीची जागा काल परवाच आता तो निघाला, जी आर येईल आपल्याला. त्यामुळे वेगवेगळ्या पद्धती, कारण किती तुम्ही ग्रामीणला काम केलं ना, जोपर्यंत नाक तुमचं काय राजधानी आहे, शहर शहर आहे, तर शहर आपण एकदम प्रचंड बनवू. जे शहरात बघा रोड बीड मी त्यावेळेस इलिगल वगैरे रस्त्यावरचं तोडून नाराजी पत्करून रोड तर झालं नाही मोठे. आपला रोड आता नॅशनल हायवेचा रोड आहे, वरून घाटातून वर आल्यावर आपण जेजुरीपर्यंत आता वाटते पुरंदरला की कुठेतरी मुंबई पुणा रोडला वाटते, एवढं चांगलं हे झालेलं आहे, विकास होतोय. आणि म्हणून आपण सर्वांनी एकत्रितपणे काम करावं. तिन्ही पक्षाचे लोक, तिकीट एक असेल, उमेदवार चार असतील, एकालाच मिळणार आहे, पण आपली महायुतीची सत्ता येणं गरजेचं आहे. त्या दृष्टीने सर्वांनी काम करावं. प्रामाणिकपणे मी म्हणतोय इथे मी देवाच्या समोर कुठेही हँकी पँकी होणार, निवडून येणारा तोच माणूस त्याचंच आहे, अशा पद्धतीने आपण काम करू. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांना मनपूर्वक अशा शुभेच्छा देतो. मान सन्मान केला त्याबद्दल आपला आभार मानतो आणि इथे थांबतो. जय हिंद, जय भारत.